नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चंचळी गावचे सुपुत्र विनोद एकनाथ कदम यांचा परदेशात मराठी संस्कृतीचा झेंडा. सौदी अरेबियात मुंबई क्युसन रेस्टॉरंट सुरू करून महाराष्ट्राचा अभिमान वाढवले. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील चंचळी गावचा सुपुत्र विनोद एकनाथ कदम यांनी आपल्या मेहनती, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर परदेशात स्वतःचा व्यवसाय सुरू करून मराठी माणसाचा अभिमान वाढवला आहे. सौदी अरेबियामध्ये त्यांनी मुंबई क्युसन नावाचे आकर्षक आणि आधुनिक रेस्टॉरंट सुरू केले असून मराठी खाद्यसंस्कृतीचा सुगंध आता परदेशात दरवळू लागला आहे. विनोद कदम यांना लहानपणापासूनच खाद्य व्यवसायाची आवड होती. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात त्यांनी अनेक वर्ष अनुभव घेतला. त्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी सौदी अरेबियात स्थायिक होते. आपल्या स्वप्नांना पंख देण्याचा निर्णय घेतला. आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवत त्यांनी मुंबई क्युसन या नावाने व्यवसायाची सुरुवात केली. या रेस्टॉरंटची खासियत म्हणजे तेथे मिळणारी शुद्ध मराठी चवीची जेवण जेवणावळी, पुरणपोळी, बटाटा वडा, मिसळपाव, झुणका भाकर, कडधान्यांपासून बनवलेले पौष्टिक पदार्थ तसेच महाराष्ट्राची ओळख असणारे मसालेदार पदार्थ या सर्वांचा आस्वाद ग्राहकांना घेता येतो. परदेशातील अनेक भारतीय तसेच स्थानिक नागरिकही या रेस्टॉरंटमध्ये मराठी चवीच्या विविधतेचे कौतुक करत आहेत. विनोद कदम सांगतात, आपण परदेशात असलो तरी आपल्या मातीतली संस्कृती, चव आणि परंपरा जगवायची जबाबदारी आपली आहे. मुंबई क्युसन हे केवळ एक रेस्टॉरंट नाही, तर मराठी संस्कृतीचा दूत आहे. आमच्या ग्राहकांना घरगुती चवीचा अनुभव देणे हे आमचे ध्येय आहे. या रेस्टॉरंटच्या उद्घाटनावेळी स्थानिक मराठी समुदाय, भारतीय नागरिक आणि सौदीतील व्यावसायिक उपस्थित होते. सर्वांनी या तरुणाच्या धाडसाचे आणि मराठी संस्कृती जपण्याच्या प्रयत्नांचे भरभरून कौतुक केले. चंचळी गावातील ग्रामस्थ, नातेवाईक आणि मित्रपरिवार यांनी विनोद कदम याच्या यशाबद्दल अभिमान व्यक्त केला आहे. परदेशात राहूनही मातृभूमीशी जोडलेपण जपत त्यांनी दाखवून दिले की मराठी माणूस कुठेही गेला तरी आपली ओळख आणि संस्कृती विसरत नाही. या उपक्रमामुळे सौदी अरेबियातील मराठी आणि भारतीय समाजात एक वेगळे आकर्षण निर्माण झाले असून मुंबई क्युसन हे नाव आता चव आणि संस्कृतीचा संगम म्हणून ओळखले जात आहे. सौदीत मराठी युवकाची धमाल, विनोद कदम यांचे मुंबई क्युसन रेस्टॉरंट गाजते, चंचळीचा अभिमान. सातारा जिल्ह्यातील एका छोट्या गावातून निघालेला मराठी युवक आता सौदी अरेबियात आपल्या मेहनतीवर उभा आहे. मराठी चवीचा झेंडा रोवणारे विनोद कदम यांच्या मुंबई क्युसनची प्रेरणादायी कहाणी पाहूया.